पुढच्या बातमीकडे. baramati Lok Sabha मतदारसंघामध्ये उपमुख्यमंत्री ajitpawar यांच्या पत्नी sunetrapawar यांची उमेदवारी जवळपास निश्चित झाली आहे. ajitpawar यांच्या राष्ट्रवादी पक्षाकडून जी का विकास कामं केली जात आहेत त्याचा विकास रथ baramati शहरामध्ये फिरतोय. या विकास कामांवर sunetrapawar यांचे फोटो आहेत, त्यामुळे sunetrapawar यांची उमेदवारी जवळपास निश्चित झाल्याचं मानलं जाते. याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी मंगेश कचरे यांनी.
baramati Lok Sabha मतदारसंघामध्ये सुप्रिया सुळे यांच्या विरोधात कोण निवडणूक लढवणार याची उत्सुकता आता काहीशी संपलेली आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता, उपमुख्यमंत्री ajitpawar यांच्या पत्नी sunetrapawar यांची उमेदवारी या ठिकाणी जवळपास निश्चित होत आहे असं चित्र दिसून येत आहे. आज baramati शहरामध्ये sunetrapawar यांचा कामाचा आढावा घेणारा विकास रथ हा baramati शहरातून आज प्रचार करत आहे. या ठिकाणी baramati Lok Sabha मतदारसंघामध्ये सुप्रिया सुळे यांच्या विरोधात उपमुख्यमंत्री ajitpawar यांच्या पत्नी sunetrapawar यांची उमेदवारी जवळपास निश्चित झाली आहे असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. आज या प्रचार रथाचा शुभारंभ देखील झालेला आहे. baramati शहरातून हा रथ सकाळपासून ठिकठिकाणी जाऊन या रथातून प्रचार देखील केला जात आहे. आज baramati शहरामध्ये उपमुख्यमंत्री ajitpawar त्याचबरोबर सुप्रिया सुळे देखील आहेत. यामुळे आज बारामतीमधील राजकीय वातावरण खूप तापले आहे. Mangesh Kachare, Saam TV news, Baramati.